माझे नाव sanchi Samir ghadi. माझ्या शाळेचे नाव जिल्हापरिषदपूर्णप्राथमिककेंद्रशाळाकुणकेश्वरनंबरएक. इयत्ता सहावी. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव माझा प्रवास. या पुस्तकाचे लेखक विष्णुपंत गोडसे यांनी हे पुस्तक लिहिले आहे. त्यांनी हे पुस्तक लिहिले आहे. त्या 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 त्यांनी लिहिलेले आहे. त्या पुस्तकात हिंदुस्थानात केलेल्या प्रवासांचे वर्णन केले आहे. त्या पुस्तकात सहा भाग आहेत. त्या त्या भागातील मला चौथा भाग खूप आवडला. त्या चौथ्या भागात झाशीच्या राणीबद्दल, झाशीच्या राणीची दिनचर्या लिहिली आहे. दिनचर्या लिहिली आहे. त्या काळची परिस्थिती, त्यावेळची परिस्थिती, झाशीच्या राणीची दिनचर्या दिली आहे. 1857च्या काळात परिस्थिती, 1857च्या काळात परिस्थिती यात दिली आहे. धन्यवाद.